माहेरी गेल्यावर आपल्यापेक्षा आपल्या मुलांनाच जास्त प्रेम मिळतं. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा. सकाळी सकाळी ना मध्यवर्ती बस स्टँडवरनं लालपरीचा प्रवास सुरू केला होता. तर लालपरीने ना मी चालले आहे माझ्या माहेरी. आमच्या मिस्टरांना काही सुट्टी नाही, त्यामुळे ना मी आणि अद्विकच चाललो आहे. आणि बस थांबली होती चहासाठी. तिथे बघा अद्विकने मला हे जेली चॉकलेटचे ना बॅट घ्यायला लावली. मुलांचे हट्ट काय करणार, घेऊन दिलं. आणि प्रवास करता करता पोचलो नगरमध्ये. तर भाऊ घ्यायला आला होता, पण खूप भूक लागली होती, मग थोडा नाश्ता करायला थांबलो. आणि ना गावाकडली मिसळ आणि भेळ याची टेस्टच वेगळी असते. घरी पोचलो आणि इथं बघा आजीचं नातवंडावरलं प्रेम. मग काय त्यालाच जीव लावला, आपल्याला कोण विचारतंय. आजीचं झालं नाही तर तोपर्यंत आजोबा आले, मग आजोबांनी घेतलं. आणि ना आम्ही इकडनं ना आजीसाठी एक मोबाईल नेला होता. मग आजोबा काय म्हणे, नातूच अनबॉक्स करणार. मग काय त्या अद्विक ना आजीचा मोबाईल अनबॉक्स करून दाखवत होता. आणि कसा दाखवत होता बघा आजीचा न्यू न्यू मोबाईल. बस आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया उद्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की.